हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. तर आज सकाळपासून काय तुमच्या पूनम ताईचा व्हिडिओच नाही आला भावा बहिणींनो. गेली होती कुरिअर पाठवायला, कुरिअर आता दिली न पाठवून, आज आपली चौथी ऑर्डर पूर्ण केली. तर चला फटाफट ऑर्डर टाका, मसाला ऑर्डर नंबर दिलेला आहे. मसाले, सांडगे, जवस चटणी, कारळा चटणी, शेंगदाणा चटणी, मिरची पावडर. तर नंबर दिलेला आहे तुम्हाला अठ्ठ्याण्णव बावीस वीस पंच्याऐंशी ब्याऐंशी. दुसरा नंबर शहात्तर सहासष्ट साठ सत्तावीस शेहेचाळीस. तर पुरी आल्यात घरी भाऊ बहिणींनो, पुरींसाठी जरा ही केलं, खाया प्यायची जरा खरेदी केली, जरा संसारा परपंचाला खरेदी करून आणली. ही काय दाखवत्यात पुरीच, हे काय खायला पियाला त्यांना जरा म्हणलं आता घरी आल्या त्या, त्याच्यामुळं म्हणलं लेकराच्या जातीला सारखं कसं चुनू म्हणू चुनू म्हणू स्वयंपाक कवा नाही टायमाव झाला तर खाल्लं आपलं पियलं. आलं बाय दाजी.
हाय नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावांनो बहिणींनो.
ए खिडकी लावती.
पार्सल पार्सल डिलिव्हरी करून आलो आणि तरी सगळ्यांनी आहे ना भावांनो बहिणींनो ऑर्डर करा पटापट. आता डिलिव्हरी ऑर्डर करून आलेलो आहे आणि येताना म्हणलं आता कसं आहे पोरी आल्यात.
काय पाणी आणलाय, पाणी प्यायला आपल्याला.
हा तर हे काय आता हो का परपंचासाठी बायकोनी लय खरेदी केली, काय सांगायचं तुम्हाला. हा बघ आता ह्या बारण्या
डाळी दिसत्यात ना असल्या भरण्यात नी.
डाळी डाळी ठेवायला डाळी
आपल्याला कालवनाच्या जी डाळी आहेत ना,
मसलं आणलंय तुम्हाला एक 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 काय बाय बायको आज घेऊन आली परपंचासाठी, तिथं तुम्हाला दाखवणारच आहे.
आधी मला जेवू द्या. हे आणाय मला जेवायला खाऊ दे. सुकटाची चटणी केली पियाने, मी गेली होती पुढं वाह बहिणीनं जेवण नाही केलं. ते लिंबू सरबत, सरबताचं लिंबू पिळायसाठी.
ती लिंबू हे करायचं.
तर चला भावा बहिणींना जेवायला, मी जेवते आता बरं का. तालुक्याला काय खाल्लं नाही मी, गडबडी गडबडीनी. पुरीलाच न्यायचं होतं हाटीला जेवायला, पण पुरींचं उरकलं नव्हतं आणि मग ते डिलिव्हरीचं कुरिअरचं आहे ना दोन वाजताच बंद होतं, मग त्याच्यामुळं घाई गडबडीत गेली मी पण.
बघा आता हे किती खरेदी केली बायकोनी. हा
पियाने केलं होतं मस्त पैकी बेत. चला जेवायला, जेवती या जेवाय.
जेवण करते का?
हम्म
तर ही बघा बाबा ना बॉक्स आज पोरी बऱ्याच दिवसातून आल्यात ना, म्हणजे सुट्टीला. अरे देवा, खांब्या खांब्या त्याचा नाही, खांब्या त्याचा खांब्या नाही, थम्सअप आहे थम्सअप.
खांब्या आणला खांब्या.
तुम्हाला थांबा जवळ दाखवतो राव तुम्हाला, इतक्या लांबून काय दिसा नाही व्यवस्थित. तरी बाबा खांब्या मला उचलू दे. लय बायकोनी आज आपल्या परपंचासाठी खरेदी केली बाबा, काय सांगायचं तुम्हाला. बाबा आता जवळ आणलं थम्सअप आहे, थम्सअप म्हणा बरं का, नाही तर परत म्हणता काय काय तुम्हाला उलट दिसतंय अक्षर. थम्सअप आहे पियाला थम्सअप, उन्हाळ्याचा दिवस आहे, फ्रीज आहे फ्रीज
हाय त्यांना माहिती, त्यांना आहे माहिती, त्यांच्यात रोज असतं आपल्यात कवा तरी.
असं ना.
जेव्हा या भाऊ बहिणीनं सुकटाची चटणी आहे.
दाजी आज लय खुश झालाय भावानं बहीण, आणलंय लय खायला आणलंय बायकोनी आज.
फोडू का हे मम्मी?
आंब्याचा रस स्लाइस स्लाइस.
मग काय चक्कर बसली डोक्यात.
काय सांगायचे भावानं बहीण, काय ए फोन आला कुठे ते मोबाईल तिकडे आण रे, कोणाचा फोन आहे बघू दे, फोन कोणाचा आहे बघून द्या. दोन बाटल्या आल्यात बाबा आणल्यात. गरजत आहे आभाळ मरणाचं गरजत आहे बाबा बहीण, आभाळ बाहेर
जेव्हा या भाऊ बहिणीनं
कट झाला काय
लय भूक लागली होती.
बरं येईन.
हे काय? हा?
किचन
का केळ दोन डझन केळ आणलेत बाबा बहीण, दोन डझन. अजून एक डझन कोणती आली? दोन डझन केळ. पण काय सांगायचे माहिती आहे का भावान बहीण, जे माझ्या आवडीचा होता ना पदार्थ म्हणजे भेळ, भेळीवालाच नव्हता राव. काय सांगायचे भावान बहीण, नाही तर आणायची होती भेळ खायला भेळ. जाऊ दे आता कसं आहे भावान बहीण, आणलं आता ही बघा आता ही काय
तर पोरींना काय टाकलंय
पोरींना खायला आणलंय बरं का भावान बहीण, हो का लय आणलंय ती, काय एकच नाही आणलेलं हो का. बघा आता ही
हम्म
अहो गाडीतल्या काढायच्या राहिल्यात अजून तिकडे तिकीट ठेव टाकलेले आहेत बघा ही. तर एक टेस्ट घेऊन बघणार आहे बरं का मी,
लेकींसाठी आणलंय, लेकींसाठी माझ्या.
माझ्या माझ्यासाठी नाही म्हणत, लेकींसाठीच म्हणतोय मी बी. काय मी काय म्हणतोय माझ्यासाठी आणलंय काय.
नाही खाना एक अर्ध तुम्ही खा.
हा बघू बरं टेस्ट घेऊन बघू एखादी काय कसं काय लागतंय नेमकं.
हा नाही म्हणणार नाही तुम्हाला.
चावी कुठे?
मला मात्र जीव द्या भाऊ बहिणींना, भूक लागलेली.
बरं लागतंय राव.
कॅडबऱ्या शिवानीने एक नेली, पाच आणल्या त्या, पाच चारच द्या कॅडबऱ्या. अरे बाबा हा सफरचंद पोरींना आणलाय, मला नाही बाबा ना, पण कसं आहे बाबा ना माहिती आहे का, ह्यातला म्हणजे मी मी खाणारच एखादा अर्ध, असं काय नाही. होय होय अपर्वा, मी खाणारच बाबा ना बहीण. उगे ही गठुडं बांधून आहे ना बाबा ना बहीण, डोंगरावर पळून जायला पाहिजे.
मीच खात नाही तेवढं, मीच खात नाही तेवढं.
<laughs> या असा बॉक्स आहे ना डोक्यावर माडाचा आणि थेट डोंगरावर जाऊन बसायचे. सफरचंद अजून काय काय आणलंय बायकोनी?
आंब
आंबे, आंब्याचा रस. आताच आंबे चालू झाले बाबा बहीण, आता पहिल्याच वेळेस आपण आता सगळ्यांच्या आधी आंब नाही भाऊ बहिणी खाल्ले असते बरं का, आणले असते ना आंब, पण हा रस आला, रस, आंब्याचा रस खायचा आहे संध्याकाळी. करशील ना रस मग?
पोरीला खायसाठी आणलं.
अरे निदान रस तरी कर ना आम्हाला, रस तरी खाऊन दे जरा. होय पूर्ण करायचं का नाही?
ह्यात चुरून खा भाकर,
होय तो त्या पिलोनी आणलं बघा अजून.
ह्यात चुरून खा भाकर.
हम्म. बघा हो का भावानं बहीण, हो का कोण थांबा याच्यात टाकून दे एक एक द्या बघा आता. त्या डिकीत होतं डिकीत, ही काय म्हणतात याला?
ब्रेड.
ब्रेड. ब्रेड चहा बरं खायला दाजीला नाही, मला नाही पोरींला.
मागं सरकून बसा ना.
माग सरकून काय हे दिसत नाही बाबा बनला. श्रीखंड, श्रीखंड चला म्हणलं कसं आहे बाबा ना बहीण, पुरी आल्यात, पुरीला आता कसं सुट्टी हा, मग ही पुरीसाठी आणलंय. आपलं काय बाबा ना बहीण, आपलं काय, आपलं होय जसं असेल तसं आपण खातो. पण लेकरा बाळ आता सुट्टी आल्यात, परत आता सुट्टी संपली, परत जात्यान परत शिक्षणासाठी, परत काय आहे हा. आता बऱ्याच भाऊ मग बहीण पहिल्यापासूनच म्हणतात
पुरी असल्यावर खायला आणत नाही.
खायला आणत नाहीत, काहीच नाही घरात, काहीच नसतं. म्हणून हो का भावा बहीण आज ही सगळं आणलंय, सगळं पोरींसाठी. काय आबा कोण आणलं बरं का आता बायकोनी एक तिथं कोण खाल्ला, अयो पाणी झालं पुन्हा येतं नाही नाही कुल्फी रे, पाणी झालं ना याच अर गेलं
कोण खाल्ला होय मी मग फ्रीज मध्ये ठेवा, फ्रीज मध्ये ठेवा, फुलपात्रात टाकून ठेवा.
कोण हे धर रे बापूर्वा किलो ठेवतो त्याच्यात. बघा शिवण्याला मॅगी, सारखी शिवण्या मॅगी मागायची म्हणून मॅगीच आणली हो का. आता काय आपल्याला तीन मुली आहेत भावानं बहिण, पण त्यांना आहे ना जीवाच्या पलीकडे सांभाळायचं. कोण सांभाळतंय?
डाळ हम्म.
शिवण्या कुठे आहे?
आम्ही आहे ना बाबा पण दोघांनी आहे ना दोन कुल्फ्या घेतल्या तिथं खायला बरं का. आणि मग ही नाही का घरी यायची गडबड, पाऊस फुटला. हा मग नाही ना चला म्हणलं काय गडबडने आता आहे ना इथं थांबाय नको.
पाणी दे मला.
तर मी आहे ना कुल्फी सकट नाही खाल्ली, तसाच घरी आलो इथं बाबा. आता खातोय. भरपूर ना खायला आणलं, खुश झाल्या का नाही मग आता तुम्ही?
मग लय खुश झालं, लय खुश झालं.
हा काय तुमच्या मनाला वाटन ती खा आता होय. जर आप किलो ही दीर बाहेर टाकून तिथं मला हात धुवून द्या बाबा ना बहिण पाहायला लागल्या. ही जरा काय जरा तुम्हाला दाखवतो. आयु
तुझं
बघा आता भावानं बहिण दिसतंय का तुम्हाला? हा दिसतंय का नाही? जरा थांबा, कॅमेराच मला अलीकडे करून द्या, असा पलीकडे दिसतोय जरा. हा हो का ही आणलेलं कुरकुर तीन
मग तुम्ही खाल्लं का?
नाही बा, आम्ही काहीच नाही खाल्लं, आम्ही काहीच नाही खाल्लं.
आम्ही गेलो वैतागून.
फोन आला बरं का फोन.
केली थोडी खरेदी भाऊ बहिणीनं, भरणे आणल्या. आता आमची सुगरण चुलीपाशी स्वयंपाक करत होती ना त्यावेळेस भर भरणीच टाकली चिक चिटकून. तशी सुगरणी नाही ही नाही मला मागायची भरणी सु चिटकावून टाकावी म्हणजे झालं.
तर हे काय आणलंय माहिती का?
सुगरण वाटोळ्यावली ह्या.
ही आहे ना ती काय म्हणतात किचन मधलं भांड धुवायला का घासाय, किचन साफ करायला.
किचन साफ करायला आणलंय ही वायफर, पाणी काढाय किचन वरलं. काय असं काय असं काढायचं पाणी वायफर.
ही लिंबू पिळायसाठी आता उन्हाळ्यात बाबा बंद लिंबू आपल्याला सरबत करायला पाहुणे रावळे येतात, आपले फॅन येतात लोक घरी भेटायला आपल्याला, त्याच्यामुळे हे खास करून हे आणलं बघा लिंबू पिळायचं.
या भरण्या
हो
नमक हलाल नमक हलाल नमक हलाल म्हणलं होतोय कार्यक्रम आता
ही काय राव का
चमचा ठेवायचं.
असं का?
चमचे बी आणलं की मॅगी खाताना पोरीला खाताना खाताच येत नव्हते हाताने, म्हणून ही चमचे आणले तर असलं दाताचं चमचे.
दाताचं चमचे का?
हा
एक तसं नाही निघायचं ते पॅकिंग कापून काढावं लागतं बरं, तसं नाही निघायचं.
कसं काढायचं
हे काय असं दाखवलं समोर तरी लगेच कळतंय काय
हे काय ही दाताचं चमचे.
चमचे.
आणि ही कुठं आहे ग साधा चमचे पण आणलेत ना
आता तुझ्या हा ठीक आहे.
हे काय ही असलं साधं चमचे बी आणले ते होतं पहिलं, पण तरी बी म्हणलं असावं तर आता चमचा ठेवायचं आणलंय तर म्हणलं आणलं. आणि ह्या भरणी आपल्या डाळी ही दिसायसाठी डाळी गावत नाही त्या ही तंबूला आणलंय आपल्याला पाणी पियासाठी.
लोका तांब्या तांब्या
अजून आणायचे होते चार पाच, पण नवरा घेऊच द्यायना परपंच वाईक नवरा.
अहो आणता आहे ना बाबा बहिणी, काय करावं नेमकं आता मग? हा
किती भारी आहे हो पिया, हा किती भारी आहे हो भावा बहिणीनं, बघा बरं तंबूल ती आणलंय अजून तिकडचं काय आणलं नाही तुम्ही.
केळ केळ का तुम्हाला दाखवतोय सगळे व्यवस्थित.
हा हो का कसं आहे तर चमचे? हा कसं आहे तर पिया चमचे पोहे बिये खायला. आणि हो ख्यात ठेवून द्यायचं आता असं असंच का गं?
अय इथं चमकाच्यात काय रे?
असं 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 हो का असं
आंबे
असं ठेवायचं का चमचे? हा बघ नाही तर माझ्या कुठं चुकायचं होताय.
मॅगी.
ती चमचे आहे ना त्या रॅकवरनं ठेवाय गेलं असं की पडत्यात धपा धप धपा धप. तरी एक तसलं कडापा आणायचं होतं मला, तसलं आपलं बारकी मांडणी त्याच्यावर ठेवायला हे करायला भांडी लावायला. गॅसची शिगडी बघितली एक भारी, काय सांगायचं तुम्हाला, लय परपंच नाथ आपाट.
बघा बाबा बहीण आज किती खरेदी केली बायकोनी. नाद नाही करायचा बायकोचा बाबा परपंचाच्या बाबतीत बाबा.
यात चमचे फिमचे टाकल्यात बरं का,
चाकू ही ठेवायचं त्याच्यात,
चाकू फिकू याच्यात सगळं ठेवायला. काय होतं कुणीकडे पडत आहे ना, आणि मग काय होतं की आपलं एका जागेवर राहिलं गावत नाही कुठं, काय नाही काय नाही काय नाही.
गावात नाही टायमाला.
हा बघून घ्या ना.
तरी तोडा तोडावं.
चाकू आहे का चाकू?
ही ह्याच्यातला आहे बरणी, मिठाला बरणी आणली. एक किलो तर बसत पाकिट यात. मला तर अर्धा किलोचीच वाटती या.
हा आहे चाकू दे.
होय व, मला तर अर्ध्या किलोचीच वाटती बरणी.
हा अर्धा किलो वाटते
हा एक किलोची असेल की याही.
काय माहिती आता.
बघ की. हा हे लिंबू पिळायसाठी ती ही करायचं म्हणल्यावर काय म्हणतात
हो का आता, हो का चमचे, हो का, हो का असे चमचे आणले
दात्र्याचं.
दात्र्याचे चमचे मॅगी खायसाठी आणले पोरींसाठी खास.
हा
आता आपण तर काय कवा खातोय तेव्हा पोरीने.
कसं लागतं?
काय आहे का ग?
हा
ही ही काय परत आणली हिला काय हो का भावानं बहिण, जाड ह्या जाड, लय जाड आणि लय जड आहे. हा काय आता आपलं आता कसं आहे, दन कुठं काय बा ही मसाले ही ती ठेवायला किंवा नीट करायला बा तांदूळ फिंदूळ कुठं काय. आता पहिले एक तुम्हाला माहिती आहे भाकरीचं बा हे आहे. हा मग आता या अजून एक आणलंय. आता हे कसं आहे मसाला फिसाला याच्यात वतायचा कुठं काय लागतायच ना, कशाला नाही कशाला. रे बाबा कसलं लागत आहे
भाकरीला
लय गरज आहे बाया, कसलं गरज आहे,
कसं आहे?
भारी लागतंय हा खायला.
माझं कुठं गेलं खायचं ते घेतलं का
बरं मला काय म्हणायचं हो का, आता भावाना बहिणी हो का ही परत आणलं इथं दाखवायचं हो का, परत मिक्सरचं भांड आणलंय हो का नव्वद दिसतंय का तुम्हाला? परत आई आपलं
मसाला भरायला
मसाला भरायला परत घ्या आणलंय ती चमच्या.
बारका चमचा
हा परत आता पेन आणले, आता पत्त फित्त टाकायला अख्खा बॉक्सच आणलाय पेनाचा. पेन लय लागत येत ना, लय खरेदी केली म्हणा काय सांगा भावानं बहिणी हो का दिसतंय का तुम्हाला? अजून काय आता काय नाही बुवा, संपलं आता म्हणायचं. ते मसाला आहे ते एका ताईने ईश्वर सांगितलं ना ईश्वर, मग त्यासाठी देव आणलाय ते मसाला आपला ईश्वर बनवायसाठी.
खडा मसाला धन.
हा हम्म बरं द्यायचं फोन आता मग आता ही. हा
हम्म.
ही फ्रीज मध्ये फळं फिळं सगळे खाऊन द्यावं लागतं नाही का नाही?
हा
हम्म मग
ह्या भरण्या धुवून ह्यात मीठ हे भरून ठेवायचं.
पिलू, आता हे तुझ्याकडे काम सगळं ठेवा ठेवायचं. आता तुम्हाला काय खायला ठेवायचं, पुढं काय करायचं, योगा या आणून ठेवलंय सगळं खाया पियाचं कसं काय ठेवायचं हो.
हा, आणि <clears throat> मला वेळ मिळत नाही जरा, माझे काम असतात भरपूर. खाया पियाला हाय काय करायचे नाही, बिनधास्त काय बी करायचं आणि खायचं.
गोड काय गाला
वाडा घे.
नको आताच नको. शिवन्या, अरे ये ना इकडे, तुला ते खायला किती आणलंय का खुशाल
काय?
तिला शिवण्याला खायला आणला हे चमचा
जाऊन बसले रे. चल इकडे.
मॅगी खायला.
काय काय बघ काय काय आणलंय. हा तुला तर सारखं लागतं नाही पियाला, आंब्याचा रस, थम्सअप सारखं पियाला लागतंय ना तुला.
तुझीच कमी होती, तिकडून ये पिशवी तुझीच.
ओ श्रीखंड, मॅगी आणले शिवण्याला.
ती काय आहे?
हा
शिवण्या कन्फ्युज झाली.
हे अजून हे आणलं. हा आंबे आणले, आंबे सफरचंद.
आंबा आणले का?
यो का आंब तुझ्यासाठी स्पेशल आंब. हा
अशी करते ही मॅगी खायला चमच्या.
आता सकाळच्या पारी जाती शाळा तू म्हणून हे आणलंय ब्रेड. तिघींनी खायचं तिघींनी.
एवढं भांड, एवढं भांड.
हा मग
आणि ह्यो स्पेशल मला आणलाय तांब्या पाणी पियाला.
मम्मी, ही काय आहे? यातली डबल.
भरण्या येत त्या.
अरे ते मिठाला मीठ भरायला ह्याला त्याला. आता माझ्या कोणत्या दिवशी ते काय करत तुला काय माहिती मी ते झालं ना बरणीच ही झाली
आणि आता माझ्या संसारात जरा सावधगिरी बाळगून काम करायचं, सांगितलं नाही माणसाल.
माझ्या संसारात माझा.
बरं बरोबर आहे का नाही भाऊ बहिणींनो? मी मागा पुढं नाही बोलत.
तो एकटीचा परपंच आहे काय का? तो एकटीचा परपंच आहे काय?
घड्याळ कुणाला आणलंय ग?
मग आता तुम्ही जर काय म्हणतात त्यांना ध्यान देऊन काम करत नाही म्हणल्या माझ्या इतकीच म्हणावं लागल. ज्याला काळजी असते संसाराची ती जपूनच करत.
एवढं आंब्याचं
बरं जाऊ दे आता, चला भावानं बहिणी, काय माहिती का आता पावसाचं वातावरण झालंय बाहेर, ते सांडगं घालायच्या त्याला तर काय बाबा मुहूर्त लागतोय का नाही काय माहित नाही बाबा.
लय मोठं वाट आहे.
मग काय ऑर्डर पूर्ण करायच्या सांडग्याला.
हा ऑर्डर तशाच राहिल्या तर तुम्हाला. हा काल जेवढ्या आपण पूर्ण म्हणजे लय अजून बऱ्याच ऑर्डर राहिल्यात ना पार्सल करायच्या.
चला मग भाऊ बहिणींनो, कशी काय वाटली शॉपिंग मुलींसाठी केलेली नक्कीच सांगा. गप्पा गप्पा खाल्ली अर्धी तीन कोरा भाकर मी, तवा जीवाला जरा बरं वाटलं. आख्या तालुक्यात हिंडली पण जेवाय नाही भेटलं. आणि त्यात पुरीला घेऊन जायचं होतं ना म्हणजे मला जेवायला, पण आता काय झालं पुरीचं उरकलं नव्हतं आणि कुरिअर तर पाठवायची होती, उशीर होईल म्हणून मी आहे ना हे केलं नाही, पुरीला नेलं नाही, म्हणलं तुम्हाला निवांत घेऊन जाती. चला मग bye bye, घ्या सर काळजी हो का.
Bye bye
Bye bye.
फॅमिलीने बाय बाय करा अख्ख्या.
Bye.
bye bye.